मराठी कविता बहुमोल जीवन. फुले निखळून पडती तरीही झाड सारखे झडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? नर नर नारी नर नर नारी नर नर नारी नारी, भोगावे लागतेच सकला जे येते ते वाट्याला. गुलाब बोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला. काटे देते म्हणून लते का मातीवरती चिडते का? मनासारखे सारे काही जीवनात या कळते का? नर नर नारी नर नर नारी नर नर नारी नारी. वसंत येतो निघून जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवे पण सृष्टीला. वसंत येतो निघून जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवे पण सृष्टीला. देह जळाला म्हणून धरणी एक सारखी रडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? नर नर नारी नर नर नारी नर नर नारी नारी. रोज नभाचे रंग बदलती, घन दाटून येतात तरी. निराश आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात घरी. रोज नभाचे रंग बदलती, घन दाटून येतात तरी. निराश आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात घरी. अवसेला पाहून पौर्णिमा नभात रुसून बसते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? नर नर नारी नर नर नारी नर नर नारी नारी. सुख दुःखाची ओढ सावली येते जाते राग नको. संकटास लिली अभिडावे आयुष्याचा त्याग नको. सुख दुःखाचे ऊन सावली येते जाते राग नको. संकटास लिली अभिडावे आयुष्याचा त्याग नको. बहुमोलाचे जीवन वेड्या कुणास फिरून मिळते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का?